मम्मी काय करायलास?
अगं चिमण्यानी पाला केलाय बघ की, रोज चिमण्या पाला काढून टाकतात, मी रोज पाला काढते, रोज ते आणून टाकतात, आणून टाकतात म्हणजे एक एक पाल्याने चोचीत आणून इथं ठेवतात आणि तो रोज पाला काढून टाकायचा. ते काढताना पण इतकं वाईट वाटतंय की नाही की त्यांची किती मेहनत असते की चोचीतून एक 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 पान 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 पाल्याच घेऊन यायचं आणि इथं लावायचं. ते पावसामुळे घरटी करायला लागलेत का नाही आणि ते काढताना हे होतंय, नको वाटतंय काढायला. पण काय करणार, त्यात काय तर आणून ठेवलं म्हणजे चिमण्यानी बारकी पिल्लं बिल्लं सापा बिपायची मग भीती वाटते, मग त्यांची मेहनत वाया जाते का नाही. सगळ्या खिडक्यात असं केलंय ते, सगळ्या सगळीकडच्या गॅलरीच्या खिडक्या आहेत का नाही त्या सगळ्या खिडक्यात असं पाला आणून ठेवलाय. म्हणजे रोज पाला काढून टाकायचा, म्हणजे दिवसभरात किती पाला आणून टाकतात बघ की. दिवसभर आज काल संध्याकाळ काढलंय तर आज संध्याकाळपर्यंत आणि पाला भरलेला आहे. ते बघ की अगं हे मला पक्का पाला काढताना लय वाईट वाटते माहितीये का, चिमण्याने किती कष्टानं आणलेलं असतंय ते. ते आता संध्याकाळी येऊन इथं बसत्यात आणि मी काढून टाकले की त्यांना कुठं बसत असतील काय माहित बाई. पाऊस पण पडतोय तरी आता दोन दिवस ऊन आहे, ते इथं आलोय तर चिमण्या कशा फिरायला आल्यात बघ, दिसतात काय चिमण्या फिरायला आल्यात बघ, वाईट वाटतंय.
हम्म.
किती मेहनतीने त्यांनी एक एक पान पान आणलेलं असतंय. आणि रोज काढायचं आणि रोज टाकायचं, रोज काढायचं रोज टाकायचं. किती पाला आहे बघ, सगळ्या खडक्यात असा पाला केलाय त्यांनी. किती किती वेळ लागत असेल नाही पाला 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 एक एक पान तोडून आणायला. ते ऊसाचा पाला खाली ऊस आहे, कोण कुणीकडं कुणीकडं चोचीत आणत असणार आहेत. एक एक पान पान तोडत असतील टोचीनं आणि टोच टोचान तो तोडायचा आणि आणून इथं लावायचा, टोचान तोडायचा आणि आणून इथं लावायचा. मग ते कसं वाटतंय बघ की, काढताना नको वाटतंय मला ते काढायला. पण काय करायचं, परत अंडी घातली म्हणजे नाही चिमण्यानी आणि ते पिल्ल
हम्म.
पिल्लं निघायच्या टायमाला अंड्यांचा एवढा वास येतो, त्या पिल्लं काढली की नाही पण ते अंड्याचे टरपलं ते तसेच पडलेले असतात. आणि चिमण्या पण पिल्लं ते घेऊन गेली परत ते तसंच पडतंय. गेल्या वर्षी तसंच ठेवलं होतं, म्हणलं ते वा वाईट वाटायला लागलं होतं काढून टाकल्यावर, आता वाईट वाटायले, पण गेल्या वर्षी तसंच ठेवलं होतं. आता इथल्या खिडकीतलं काढलंय, दुसऱ्या खिडकीत पण जा केल्यात बघा, दाखवते आता. अजून पलीकडल्या खिडकीत पण गॅलरीतलं केलंय. हे बघा आतमधूनच दिसतंय पाला.
कसं सगळ्या खिडक्यातनी बाहेर बाहेरच्या बाजून केले, ते काढताना नको वाटते. चिमण्या किती मेहनतीनं एक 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 पाला काढून आणत असते. त्यांची मेहनत आपण काढून टाकली की वाया जाते का नाही. हे बघा, बाहेरूनच दिसते, आतमधूनच दिसते. बाहेरच्या खिडकीत केले. हे किती केले मोठं घरटं. इथलं काढलेलं नाही पण मोठं आहे हे. तसंच ठेवले बाहेरच्या बाजूला असल्यामुळं. त्यात पिल्लं असणार आहेत, अंडी असणार आहे, त्यामुळे तसंच ठेवले ते.